तर आता आपण आलेलो आहोत नरदास नगर, भांडूप वेस्ट, बॅरिस्टर नाथ पै शाळेसमोर असलेल्या आपल्या नेक्स्टर या मेन्स बुटीक दुकानामध्ये. चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहोत दुकानाच्या आणि इथे बघा दादा आहेत, त्यांना आपण विचारूया कुठल्या कुठल्या व्हरायटी भेटतात. दाखवा जरा आपल्याला.
हे लॉंग पॅन्ट त्याच्यामध्ये पण आहे, ह्याच्यामध्ये पण कलर भेटेल. ह्याच्यामध्ये पण वेगळ्या वेगळ्या प्रिंट्स असणार. शॉर्ट कुर्तामध्ये अशामध्ये भेटेल. वेगळ्या वेगळ्या प्रिंट्स येणार सर्व. लायनिंगमध्ये पाहिजे, लायनिंगमध्ये भेटेल तुम्हाला.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिलंच त्या दुकानामध्ये आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीचे, कलरचे किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला टी शर्ट पाहायला भेटले. परत आपण लोअरमध्ये कार्गो वगैरे अशा विविध प्रकारचे पॅन्ट्स वगैरे पाहिले. तर मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.